रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. वाचासिद्धी असणारे हे नव चूर्ण किंवा नवरस चूर्ण कसं बनवायचं ते पुढं मी सांगतोय. त्याचा उपयोगही पुढे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ऐका पुढे. अनेक आपल्या ज्या काही म्हणजे जन्मजात जे आपल्याकडे डिफिशियन्सी आहेत त्या व्यवस्थित होण्यासाठी, मग वेगवेगळ्या डिफिशियन्सीज असतील, त्या डिफिशियन्सी निघून जाण्यासाठी, कमी होण्यासाठी एक चूर्ण कसं बनवायचं ते सांगतोय. आणि हे चूर्ण ज्यांना हा आजार आहे त्या आजारावरती साधारण 2 चमचे मध, मध 2 चमचे, आणि हे फक्त जे चूर्ण आत्ता सांगतोय मी ते 10 ग्रॅम चूर्ण त्या 2 चमचे मधामध्ये एकत्रित करायचं आणि तो मध ज्याला जो आजार आहे त्या पद्धतीनं दररोज सकाळ सकाळी नसेल तर सायंकाळी जोपर्यंत चांगलं होत नाही गोष्टीसाठी हे चूर्ण उपयोगी आहे. हे चूर्ण तयार कसं करायचं आणि वापरायचं कसं ते सांगितलं मी. 1 चमचा चूर्ण फक्त घ्यायचं आहे. पण कोणतं चूर्ण घ्यायचं तर ते चूर्ण अगोदर बनवायचं कसं ते मी सांगतो, लक्ष द्या व्यवस्थितरित्या. तर हे चूर्ण बनवण्यासाठी प्रत्येक गोष्ट आता 1 महिना तर कमीत कमी हा उपाय करावा लागतो. त्याच्यामुळे प्रत्येक जे सांगतोय मी पुढं त्याचं प्रमाण 50 ग्रॅम, 50 ग्रॅमनी घ्यायचं किंवा कमीत कमी 30 ग्रॅमनी घ्यायचं, लक्षात ठेवायचं. त्यामध्ये पहिलं आहे 30 ग्रॅम हळद. आता याच्याबद्दल सांगायची काय आवश्यकता नाही, हळकुंड बारीक करून घरच्या घरी हळद तयार केली, 30 ग्रॅम हळद असावी. वेखंड चूर्ण, वेखंड बाजारामध्ये मिळतात, दुसरा पदार्थ सांगितला, 30 ग्रॅमच घ्यायचा हा, प्रत्येक 30-30 ग्रॅम घ्यायचे. त्यानंतर सुंठ <coughs> पावडर, सुंठ पावडर 30 ग्रॅम, पिंपळी पिंपळ नव्हे बरं का, लक्षात ठेवा, पिंपळी चूर्ण मेडिकलमध्ये मिळतं. हे पिंपळी चूर्ण 30 ग्रॅम, मिरे काळी मिरी जी आहे ती काळी मिरी 30 ग्रॅम. 5 पदार्थ मी सांगितले, 6वा पदार्थ पहा, ओवा 30 ग्रॅम, ज्येष्ठमध 30 ग्रॅम आणि काळं मीठ किंवा सैंधव मीठ ज्याला म्हणतो आपण, ते सैंधव मीठ 30 ग्रॅम. हे मिक्सरमध्ये बारीक करायचे, चांगले बारीक करायचे आणि हे चूर्ण एका डबीत भरून मिक्सरमध्येच बारीक करून मिक्सअप सर्व झालं पाहिजे आहे. एका डबीमध्ये किंवा बरणीमध्ये छोट्याशा भरून ठेवायचं. झाकणवरचं फिट असावं. ज्या वेळेला आपल्याला वापरायचं आहे त्याच वेळेला उघडायचं ते. दिवसातून 2 वेळा प्रयोग करण्याच्या ऐवजी तुम्ही दिवसातून एकदा जरी अनुशापोटी तुम्ही हा प्रयोग केला आणि त्यावरून कोमट पाणी 1 ग्लास पिला तर आजार जेवढे मी सांगितलेले तेवढे सर्व आजार. आता हे चूर्ण कशा कशासाठी उपयोगी पडतं आलं का लक्षात तुमच्या? ते जवळजवळ प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे चूर्ण कसं बनवायचं ते अगोदर तुमच्या लक्षात आलेलं असेल. यालाच नवचूर्ण असं म्हणतात. आजोबा आमचे करत होते ते मी तुम्हाला सांगितलं. आता हे वेगवेगळ्या रोगावरती कसे वापरतात ते मी सांगतो पुढे, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो, वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, तिनेच दिलेलं ज्ञान त्याच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.